या बाबासाहेब छत नाही. अनेक तरुण रक्तबंबाळ झालेत. आमच्या महिलांना अवघड जाग्यावरती मारहाण केली आणि मारहाण करणारे या सरकारचे पोलीस गुंडे. महिलांनी सुद्धा महिलांना मारलेलं नाही तर पोलिसांनी मारलंय. आज 30 वर्ष झाले लोक या ठिकाणी राहतात. एका बिल्डरच्या घशात ही जमीन घालण्यासाठी हे सगळे असणारे बाबासाहेबांचे लेकर रस्त्यावरती काढले. आज ही लहान लेकर, महिला या ठिकाणी एकदम हातबल झाल्यात.
पण बिल्डरचं तर म्हणणं असं आहे की त्यांनी सर्व लोकांना 20-20 लाख रुपये दिले.
20-20 लाख रुपये,
कुणाला भेटले? कुणाला भेटले?
20-20 लाख रुपये भेटले वगैरे अफवा आहे. त्याच्यामध्ये सगळ्या अफवा केलेल्या आहेत. काही एक दोन जणांना विकत घेऊन या सगळ्या लोकांना रस्त्यावरती पाठवलेलं आहे. आम्हाला आज माहीत झालंय की देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री होते त्यांनी जो काल राजीनामा दिला त्याच्या पाठीमाग आजची लाठीचार्ज आणि हिरानंदानीला जमीन द्यायची होती म्हणून काल त्यांनी राजीनामा दिला. त्याच्यावरती काही येऊ नाही म्हणून त्यांनी काल राजीनामा दिलाय. आणि या बिल्डरनी सुपारी देऊन पोलिसांना पाठवून या लोकांना बीएमसीच्या मार्फत हल्ला केलाय.
पण इथल्या लोकांनी पोलिसांवर हल्ला केला असं आमच्या निदर्शनास सांगण्यात आलेलं आहे.
सगळा चुकीचं आहे, सगळ्या चुकीचं आहे. इथली फार खाऊ मीडिया, इथली फार खाऊ मीडिया आहे. आया बहिणींच्या पिंढऱ्यावरती रक्त आहे. कोणत्या मीडियाने दाखवून दाखवा, हिंमत असेल तर बायावरती वळ आहेत. बीएमसी वर हल्ला केला, पोलिसांवर हल्ला केला, मीडियानी पैसे घेतलेले, मीडियानी हे घडून आणलेलं आहे. मीडियामध्ये दम असेल तर त्या गेटवर बसलेत, त्यांनी इथं येऊन हे चित्रण दाखवावं. या बिल्डरचे पैसे मीडियानी घशात घातलेत, पोलिसांनी घशात घातलेत, कोर्टाने घशात घातलेत. आज कोर्ट बंद आहे, आम्ही स्टे आणू शकत नाही म्हणून आज यांनी हे केलं.
बरोबर आहे सर.
जज सुट्टीवर गेलेत गोव्याला फिरायला, म्हणून आज यांनी आमच्यावर अवस्था आणली.
10 दिवस 10 दिवस बंद आहे.
बरोबर आहे.
त्यांच्यात दम नाही कोर्टामध्ये यायचं, म्हणून हिटलरशाहीपणाने हे काम सुरू आहे.
आता सर, तुमची पुढची रणनीती काय असेल?
पुढची रणनीती आक्रमक आहे. ज्या ज्या हरामखोरांनी आमच्या आया बहिणीवर हात उगारलाय त्याची नोकरी घातल्याशिवाय शांत बसणार नाहीत.
अत्याचार केले.
ह्युमन राईट्सचा आदेश आहे म्हणता, ह्युमन राईट्सचा एक मिनिट थांबा, ह्युमन राईट्सचा आदेश आहे का?
साहेब,
आया बहिणीला मारायचा आदेश आहे का? हुकुमशाही करायचा आदेश आहे का? दादागिरी करायचा आदेश आहे का? ह्युमन राईट्सला न्याय देण्यासाठी तुम्ही दुसऱ्या ह्युमन राईट्सला या ठिकाणी त्यांचा अधिकार हिसकावून घेताय. हे किती रुपयाची डीलिंग झाली? कमिशनर याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे, गृहमंत्री इन्व्हॉल्ड आहे, मुख्यमंत्री इन्व्हॉल्ड आहे आणि या सगळ्यांनी मिळून आमचं असणार या ठिकाणी आज रक्त सांडवलेलं आहे. आया बहिणींचे डोके फुटले, डोके दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे. हिंमत मीडियामध्ये दाखवायची नाही. इथं पतंजलीच्या रामदेव बाबाला गोमूत्राची कंपनी टाकायला नागपूरला 500 एकर जमीन देता आणि दलितांना राहायला एक तुकडा देऊ शकत नाही. कमी करता.
अरे तुमच्या का आईचा नवरा आहे का रामदेव बाबा? तुमच्या आईचा नवरा आहे का रामदेव बाबा? त्याला 500 एकर जमीन देता आणि दलितांच्या लेकरांवरती बेछूट लाठीमार करता, त्यांच्यावर आरोप लावता 20 लाखाचा. हे लहान लहान लेकर हे आहे आया बहिणी कुत्र्यासारखं मारलं, ते मीडिया पुढे यायला घाबरताय, थोडं भयान मारलंय. आज का
महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही काय आवाहन कराल ह्या मोमेंटवर, या प्रसंगावर?
या मोमेंटला मी आव्हान करतोय की हा मुद्दा राज्यव्यापी झाला पाहिजे. राज्यव्यापी आंदोलन जे काय पवईचं प्रकरण आहे, पवई पुरतं मर्यादित नाही, हे महाराष्ट्रातलं प्रकरण करून टाकणार.
मर्यादित नाही, बरोबर आहे, बरोबर.
अरे एक समाजाचे लोक नाही, त्यात बहुजन आहेत, सगळे बहुजन आहेत. सरकार कुणाची? काय चालू काय? अरे तुम्हाला काढायचं तर नोटीस द्या, तुम्हाला काढायचं तर लीगल प्रक्रिया करा, तुम्ही कोर्टामध्ये जा. या ठिकाणी असणारं कोर्ट बंद आहे म्हणून आम्ही स्टे आणू शकत नाही म्हणून नाटक केलं.
क्या बाबू कुछ नहीं था.
तुम्हाला माझ्या मोबाईल मधला मी GR देतो मीडियाला, त्यांच्या दम असेल तर तो GR दाखव. जून ते सप्टेंबर या पावसाळी कालावधीत एकही घर पाडता येत नाही असा शासन GR आहे. मग आज कसं काय तुम्ही जून मध्ये घर पाडलं? हे सगळे आरोपी आहेत. या पोलिसांवरती 307 चे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि हिरानंदानीवरती अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. जातीवाद आहे, गृहमंत्र्याची अॅट्रॉसिटी आहे, मुख्यमंत्र्याची अॅट्रॉसिटी आहे आणि या ठिकाणी हिरानंदानीची सुद्धा अॅट्रॉसिटी आहे. या सगळ्यांनी जातीवाद केलेला आहे. केवळ आम्ही दलित आहेत, आमचा वास यायला लागला की काय म्हणून तुम्ही आम्हाला हाकलताय. हा GR आहे. आज मला सांगा, उघड्यावर आहे बाजू, हा पसारा उघड्यावर आहे, हे घ्या, हे उघड्यावर आहे. ही माऊली आमची बहीण होईत, लहान लेकराला घेऊन उभा आहे. आज पावसाळा आहे, पावसाळा,
मत घेतले आणि बाहेर काढलं.
आज पावसाळा आहे. आता एक घंट्यानी पाऊस येईल, उद्या पाऊस येईल. ही पावसात कुठं जाणार आहे हे संसार घेऊन?
पियाला पाणी नाही, काही नाही.
बाबासाहेबांची मूर्ती रस्त्यावर ठेवावं लागली आमच्या या देशात. बाबासाहेबांच्या देशात बाबासाहेबांची मूर्ती रस्त्यावर ठेवावं लागली. आणि बोलाय गेलं की तुम्ही कोम्बिंग करता, महिलांना घुसू घुसू मारता, हिंमत नाही. त्याच्यामुळे असं घेरल्यानी यांनी जालियनवाला बाग हत्याकांड करण्याचा प्रयत्न केलाय.
एक आतमध्ये गेला तर बरोबर त्याला ते किती मारले.
मारलंय लोक 50-60 पोलीस स्टेशनला, रामबागला. मीडिया त्या ठिकाणी खोट्या बातम्या पेरायला लागली. कुणी 20 लाख घ्यायला लागलंय म्हणतंय, कुणी म्हणतंय बीएमसीच हे. आज पाऊस आला तर करायचं काय हा मोठा प्रश्न आहे. हे सगळे भयभीत झालेले. शासनाने या ठिकाणी ही कारवाई थांबवावी. पर्यायी जागा देणार की नाही हे सांगत नाही, पर्यायी घर देणार की नाही हे सांगत नाही. नरेंद्र मोदी म्हणतात की आम्ही सगळ्यांना घर देतोय, मग एवढे हजारो लोकांना घर कुठे? तुम्ही निवडणूक होऊ दिली, गृहमंत्री पदाचा राजीनामा देऊ लागले. उद्या परवा हे सरकार पडणार आहे, त्या सरकारला या हिरानंदानी पैसे दिलेत म्हणून ही कारवाई लवकर करायला लागले. हेच असणार याच्या मागे षडयंत्र आहे. आम्ही आमच्या आया बहिणीवरचं जे रक्त सांडलंय त्याचा बदला घेतल्याशिवाय शांत बसणार नाहीत. बाबासाहेबांची अवलाद आहे, बाबासाहेबांची अवलाद आहे. आज हा समाज एकटा लढला, त्याला कुणी नेता नाही, वाली नाही. बाबासाहेबांचा फोटो घेऊन कावटाळून तो लढतोय, त्याला असणारा न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
त्याला मारलं मारलं.
अरे
बी दाखव मारलं.
सांगा, बीएमसी वर आम्ही हल्ला केलाय का?
हा साहेब,
हा बीएमसी वर हल्ला केलाय का? कोण दवाखान्यात नेणार याला?
झोपलेला होता हा घरात,
कोण बीएमसी वर? कसलं काय आलंय?
पोलीसवाल्यानं मारलं,
पोलीसवाल्यांनी मारले.
ही अमानवीय कुणाची नोकरी चालू आहे?
चार माणसानं मारलं पोलिसनं.
हे ह्युमन राईट्स साठी चालू आहे का?
तसे मारलं, एकटा मारलं, इकडं मारलं आमच्या बी.
भयानक आहे, भयानक आहे. मोठं आंदोलन झालं.
अशा एकाच नाही साहेब, 10-12 जण आता काही हॉस्पिटलला गेले.
हॉस्पिटलला गेले, बायांच्या डोक्यात
त्यांनी असणारा अफवा महाराष्ट्राला मी आव्हान करतोय की आपल्यावरती रमाबाई आंबेडकर नागर सारखा दुसरा हल्ला झालेला आहे. यांना आमचं हत्याकांड घडवायचं होतं का? अशा पद्धतीने मारलंय, कसा माणूस जिवंत राहील?
साहेब बघा, हे ना अवघड ठिकाणी पण मारलेला आहे,
हे मार पा,
पण मारलेला आहे.
अरे बाप,
खाली बस, खाली बस, खाली बस. हे मार पा.
हे बुटाचे वार आहे, हे बूट आहे.
हा, हे बुटाचे मार आहे.
अन्याय होता नेहमी माझ्यावर अन्याय. बाबासाहेबांची चळवळ आहे ना, ही कायम ठेवायला पाहिजे.
साहेब येतं ओलंपिया आहे, ओलंपियावर धडक जाऊ द्या.
कार्यकर्ता ओळख नाही आले.
आले आले. तू मारते, तू म्या ते पूर्ण पुरा दवाखान्यात आहे रे, अजून आहे हॉस्पिटलमध्ये. साहेब इथं ओलंपिया समोरच आहे, तिचं हेड ऑफिस आहे इथं समोर, हेड ऑफिस आहे हिरानंदनीचं समोर.
दाखवायचं नाही तिथं.
दाखवायचं नाही तिथं मारलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेबाच्या चळवळीच्या माणसाला तुम्ही भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
काही अशा बाया पण आहेत,
डोके फुटलेले,
डोके फुटले, चौकीला जायला नेऊन मारहाण चालू आहे. आताही चौकीला मारहाण चालू आहे. मारहाण चालू आहे. बाया हाता बाया पोरी माझ्या दोन दोन बहिणी होत्या, दोन दोन बहिणी.
आता पण गेलाय पोलीस.
खोल ते खोल दाखव, खोल दाखव, दाखव व्हिडिओला. रक्त गेले बघा, हे हाताला हात फाडले पोरायचे. बाळासाहेब काय करणार, कुठं जाणार आम्ही?
कर आता थांबवते, पाठवते.
इथं 30 वर्षापासून राहिलो, 30 वर्षापासून फुकट नाही आम्ही. 30 वर्षापासून 30. अहो, आम्ही तुमच्यासाठी कुठेही लढायला तयार आहोत, फक्त आमचा कार्यकर्ता कोणीच आला नाही. अहो, तुम्ही आले धावून, आले धावून, आता आता धावून आले तुम्ही. कोण आले नाही का? आले का तुमची? कोणी आले? अरे हे आले, हे चळवळीचा माणूस आहे रे, चळवळीचा माणूस आहे, चळवळीचा माणूस येते. मरायला तुम्ही मरता तरी येते.
सामान आता नाही, आता घर तोडून सामान चड्डी पण नाही त्याच्या घरात.
घर तोडून टाकलं, गॅस गेला, सर्व कसा केली हो साहेब?
पहिला आग पण लावली होती.
इकडे बघा.
न्याय देणार, सगळे न्याय देणार, सगळे बुद्धविहारमध्ये सामान ठेवा, कोणी पण कुठं जायचं नाही.
काय होतं?
इथंच ठेवा, बुद्धविहारमध्ये सगळे जाऊ. आपला बाबासाहेब आंबेडकरांचं
थांबा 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 हो सर, थांबा एक मिनिट.
त्या साईडला आहेत का सगळे?
पलीकडून जातो, पलीकडून जातो. ते तिथून जाऊ देत नाहीत रे.
जाऊ देत नाही मग आम्ही तिथून जातो.
बाहेर काढले ना.